आपण पाहत आहात लक्षवेध News Network. अचूक वेळ, अचूक बातमी.
कामगार एकजुटीचा, कामगार एकजुटीचा, कामगार एकजुटीचा. आमच्या मागण्या मान्य करा, आमच्या मागण्या मान्य करा, नाहीतर खुर्च्या. कामगार एकजुटीचा, कामगार एकजुटीचा. 1 रुपयाचा कडीपत्ता, 1 रुपयाचा कडीपत्ता. आमच्या मागण्या, आमच्या मागण्या. कामगार एकजुटीचा, कामगार एकजुटीचा. हम सब एक है, हम सब एक है.
मी रामकृष्ण दासो हराळे, टाकळी सिकंदर, रिटायर कामगार. 1963 साली मी रिटायर झालो. माझा प्रॉव्हिडंट फंडाचा फॉर्म, म्हणजे प्रॉव्हिडंट फंड भरला नाही, पेन्शन फॉर्म भरला नाही, माझ्या पगारी राहिलेत, फरक राहिला आहे, हे सगळं काय दिलंच नाही. आणि ज्या वेळेस इलेक्शन होतं त्यावेळेस ज्या आसपासची जे नेते मंडळी होती ती नेते मंडळी येणार, चेअरमन साहेब आता सुधारणा करतील, आता हे एक नवीन एक टेंडम उभा केलं आहे, नवीन टेंडममुळं पैसे खर्च झाले आणि त्यामुळं आपल्याला ही अडचणी आले, एवढी बार सहकार्य करा, सहकार्य करा असे म्हणून वल्गना करत होते. आज तिथे नेते मंडळी कामगारावर उपासमारीची वेळ आली, ती नेते मंडळी काय करते मला विचारायचं आहे. ह्या भागातली नेते मंडळी जी होती, कामगार आज देशोधडीला लागले, ती त्यांचेच भाऊबंद आहेत, बावनगावचे कामगार आहेत आणि बावनगावच्या कामगाराला ती जर आज विचारत नसेल तर त्यांचं मला वाईट वाटतंय की बाबा तुम्ही इलेक्शनच्या टायमाला जवळ येताय आणि कामगाराला आता सोडून देताय. त्यावेळेस सांगताय तुम्ही कामगारांनी असं करा तसं करा. आम्ही त्या नेते मंडळीचं ऐकायचं आणि आज ती नेते मंडळी ऐकून मूग गिळून गप आहे. त्यांना ही उपोषणं माहीत आहेत आमची, परत नंतर हे आंदोलनं केलेली माहीत आहे, ती कामगार उपाशी आहे माहीत आहे. पण ती एक ही एक ज्या स्टेजवर चेअरमन साहेबाबरोबर फिरली त्यांनी म्हणायला पाहिजे होतं तेव्हा ही कामगार आमच्यामुळे तुमच्याकडे आली आणि आज तुम्ही त्या कामगाराचा पगार देत नाही, एकही नेता इथला बोलत नाही त्या पद्धतीनं. हे मला खंत वाटते. त्यांनी असं का करावं? कामगारासाठी त्यांनी काहीतरी केलं पाहिजे. कामगार हा इथल्या भागातला आहे. तुम्हाला एका कारखान्याच्या इलेक्शनवर कामगाराला फसवून पगार ना देऊन एवढं नाही होत नाही. इथून पुढे होणाऱ्या इलेक्शनला कामगार जाब विचारणार आहे त्यांना, नाहीतर त्यांनी आमच्याकडे येऊन काहीतरी आमच्यासाठी करावं. हे कामगार एवढा मोठा आहे, त्याच्या कामगाराच्या चुलीत पाणी ओतायचं काम चालू आहे आता सध्या, ते बंद झालं पाहिजे आणि कुठेतरी चालू राहिलं पाहिजे. कामगाराची चूल पेटली पाहिजे असं त्या नेते मंडळींनी सुद्धा केलं पाहिजे, यात सहकार्य व्हायला पाहिजे. त्यांनी नुसतं मुलाखत बाईट द्यायची आणि बाजूला जर बसायचं ही योग्य नाही. तुम्ही रणांगणात उतरा, कामगाराच्या पाठीशी उभं राहा, त्यांचा पगार अदा करा म्हणून सांगा. आम्ही तुमचं जरूर ऐकून परत पुन्हा ज्याला सांगेल त्याला मत द्यायला तयार आहे. पण तुम्ही जर असं बाहेर जाऊन जर गप्पा मारत असेल, मी हे आहे ते आहे, काय करताय तुम्हाला? आम्हाला उपासमारी वेळ आणली तुम्ही.
आणि तुम्ही जर कामगाराच्या मागं उभा राहत नसेल तर काय करताय त्याला? कामगाराच्या पाठीमागं आलं पाहिजे, कामगाराच्या चुली पेटवल्या पाहिजे. कामगाराची चूल आज इकडं इजून बसली आहे आणि तुम्ही तुमचं प्रपंच आयुषमध्ये करताय आणि तुम्ही तुमचं बघताय. तसं नाही, तुम्हाला नेता व्हायचं आहे तर कामगारा सुद्धा बघायला पाहिजे. त्यांनी तुमचं ऐकून यांनी मतदान केलंय आणि त्यांचा पगार जर तुम्ही बंद केला आणि तुम्ही जर गप्प बसत असेल, शांत बसत असेल तर ही नीतीला मान्य नाही बरं का. त्यांचं म्हणणं बरोबर आहे, आज त्यांना पटलं नाही. कामगारावर होणारा अन्याय, सभासदावर होणारा अन्याय त्यांचं मान्य आहे. मी त्यांच्या आम्ही पाठीमागं 7 वेळा पाय धुवून पाणी पिऊ त्यांचं. पण ह्या बाकीच्या जी नेते मंडळीला आम्हाला भुरळं पाडून जे मतदान घेतलं आणि कामगाराला असं दिशाभूल करून जे करायला लावलं हे चुकीचं वाटतंय. त्याने आम्हाला सहकार्य चार माणसांनी जे आता सहकार्य केलंय किंवा ते मल्टीस्टेज होऊ नये म्हणून त्यांनी कोर्टात धाव घेतली, तसं त्यांनी करायला काय हरकत आहे? त्यांनी सामील व्हावं यात. तुम्हाला काय लाज आहे? तुम्ही मतं मागायला लाजत नाही, रात्र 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 फिरताय आणि मतं मागताय. आम्ही तुमचं मान्य करतो, हे आपल्या गावचा नेता आहे, हे आपल्या भागातला नेता आहे, हे तालुक्याचा नेता आहे. आणि तो जर आता शांत असेल तर मग आता ह्या काळात आम्ही काय करावं? कामगारांना कोणा पाठीमागे जायचं? कामगाराच्या जीवावर तुम्ही काय बी करू शकताय आणि कामगाराला जर असं दिशाभूल करून जर सोडत असाल तरी नीतीला मान्य होणार नाही. आणि त्यांनी फिरून सुद्धा परत आमच्या कामगाराचं घर दिसलं की त्यांनी घर वगळून जावं, हे माझं मत आहे. तुम्ही आज एवढं मोठं आमच्या कामगाराकडं ही केलं, प्रचार करून घेतला, तुम्ही सगळं जिंकलंय. आणि तुम्ही जर आता आम्हाला सोडून जात असेल तर तुमच्या ह्या वागण्याला काय काय तुम्हाला शोभल ते करा.
त्याला एकमेव कारण आहे, भीमा सहकारी साखर कारखाना एक सुंदर जुना कारखाना, मंगळवेढा, मोहोळ आणि पंढरपूर यातल्या तिन्ही तालुक्याचा एकदम सुंदर मध्ये असणारा कारखाना चालणारा होता आणि व्यवस्थित चालू होता. आणि काही पूर्वी विद्यमान खासदार मुन्नासाहेब महाडिक यांचे वडील इथं संस्थापक होते. त्या संस्थापकानं या मुलासारखंच केलं, त्यामुळे शासनानं निर्णय घेऊन त्यांना इथून बडतर्फ केलं आणि या ठिकाणी संजम 5 सभासदांचं प्रशासक मंडळ नेमलं आणि त्या प्रशासक मंडळात सुधाकर पंत परिचारक यांचा एकमेव म्हणजे उल्लेख करण्यासारखी गोष्ट आहे. हे ह्या ठिकाणी शासनानं त्यांच्या ताब्यात कारखाना दिला आणि त्यावेळी आल्यानंतर सुधाकर पंत परिचारकांनी केनियाच्या पटांगणात सर्व कर्मचाऱ्याला बोलून सभा घेत म्हणजे चर्चा केली. कामगाराहो, तुम्ही जर माझ्याबरोबर असाल तर मी कारखाना ताब्यात घेतोय, हा माझ्याकडे शासनाचा पत्र आहे, GR आहे, तुम्ही कारखान्याचे चेअरमन म्हणून कारखाना चालवा, तर मी तसा घेणार नाही. तुम्ही कर्मचाऱ्याबरोबर विचारविनिमय करायसाठी एक देव माणूस, कारखान्याचा संबंध नसताना पंढरपूर तालुक्याचं वैभव या ठिकाणी भीमा कारखान्याच्या माळावर आलं. कर्मचाऱ्याला सगळ्या बोलवून घेतलं, सगळ्याबरोबर चर्चा केली. आमच्या कर्मचाऱ्याच्या बॉसनं युनियनच्या अध्यक्षांनी त्यावेळच्या सांगितलं, आम्ही तुमच्या बरोबर आहे, आजपर्यंतचा जो झालेला पगार आहे आम्ही मागणार नाही, इथून पुढे तुमच्या काळात जो पगार होईल तुमचा काय असेल तर तुम्ही द्या. पण एक बहादर देव माणूस मागचा सुद्धा पगार आम्हाला दिला. पहिला कारखाना व्यवस्थित चालला आणि हे कर्मचारी माझ्या कुटुंबातलेच अशा आम्हाला वागणूक दिले. ते सुधाकर पंत परिचारक एका बाजूला, हा आलेला मुन्ना महाडिक हा दुसऱ्या बाजूला. फक्त फसवाशिवाय दुसरं काही केलं नाही. कर्मचाऱ्याला फसवणं, शेतकऱ्यांना फसवणं, ठेकेदारांना फसवणं, सगळ्यांना फसवणं हा यांचा पिढीजात धंदा आहे आणि तो धंदा इथं भीमावर सुद्धा त्यांनी चालवला आणि त्यामुळे या भीमाची परिस्थिती अशी झाली. भीमाच्या कर्मचाऱ्याला ही म्हणजे अवस्था आली. अहो, खेदाची गोष्ट आहे, कर्मचाऱ्याच्या पगारातनं पैसे कट झाले, प्रॉव्हिडंट फंड यांनी भरला नाही. ह्याच्या एवढी नामुष्कीची गोष्ट दुसरी कोणची आहे का? त्या कर्मचाऱ्याची चुली आज बंद झाल्या, लेकरबाळ उपाशी मेले. काय कर्मचारी आहे तिथं, त्यांचे वडील वारले, आई आता कष्ट करते, कामात खुरपायला जाते, त्यांचे सुद्धा कष्टाचे घामाचे पैसे यांनी दिले नाहीत. त्या कर्मचाऱ्यांनी काय करायचं? बाहेर तज्ज्ञ कर्मचारी या ठिकाणी कॉलनीत येऊन राहत होते. त्यांनी इथं कर्मचारी म्हणून काम एकदम सुंदर केले. एका चढ एक काम करणारे खाते प्रमुख होते, ते काम करायचे आणि त्यांचा पगार दिला. त्यांच्या बायका इथं नाही जर ग्रॅज्युएशन असणारी लोक इथे त्यांच्या बायका कामाला गेल्या. वेळ पडल्यानंतर त्यांना इथनं सोडून जावं लागलं. हा त्यांचा म्हणजे आशीर्वाद ह्या संचालक मंडळाला न्या भीमराव रामचंद्र महाडिकाचे चिरंजीव मुन्ना उर्फ काय धनंजय महाडिक यांना माझ्या डोळे एकच फेडावं लागतील. मी ह्या भीमा कारखान्याचा कर्मचारी आहे, ह्या भीमा कारखान्याचा सभासद आहे. तर सभासदाला काहीतरी कारण दाखवून यांनी सभासद व रद्द केली आणि इलेक्शन पुरते यांच्या जे जिभा चाटतात, बूट चाटतात, आतली नालायक माणसं सभासद केली. त्यांना माहीत नाही ऊस म्हणजे काय, ऊस कुठं असतो, रस कसा गळतो, सिटी ऑफिस काय करताय, असले लोक इथं भरले. त्यामुळं आमचा कारखाना सोन्यासारखी संस्था आमची डबघाईला गेली, आमचे कर्मचारी उपोषण मिली आणि ह्या भागाचं 52 गावाचं वाटोळं करणारे एकमेव खासदार सगळ्या खासदारापैकी मुन्ना महाडिक, धनंजय महाडिक यांचं नाव उल्लेख करणं आवश्यक आहे. धन्यवाद.
आजच आपल्या लक्षवेध News Network या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा.